नमस्कार, Madhuri's Kitchenमध्ये तुमचं सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज मी डब्यासाठी ना आलू मटरची भाजी करणार आहे आणि ही सुद्धा भाजी मी कुकरमध्ये झटपट अशी करणार आहे. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे बघा मी गॅसवरती कुकर गरम करून घेतलेला आहे आणि ही भाजीसुद्धा आज आपण कुकरमध्येच करणार आहोत. खूप साऱ्या भाज्या आहेत त्या झटपट कुकरमध्ये आपल्याला करता येतात. तर हा भाजीचा कुकर आहे छोट्या साईजचा. तर इथे बघा आता मी गॅसवरती ना कुकर गरम करून घेतला आणि त्यामध्ये दीड चमचाभर तेल गरम करून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये घातलेले आहेत पाच ते सहा कढीपत्त्याची पानं. त्यानंतर आपल्याला घालायचं आहे यामध्ये बारीक चिरलेला एक मोठा कांदा. आता कांदा चांगला तेलावरती आधी परतून घ्यायचा एक मिनिटभर. तर आता इथे मी कांदा बघा परतून घेतला आहे. त्यानंतर त्यामध्ये घातलेले आहे एक चमचाभर आलं लसूणची पेस्ट. आलं लसूणची पेस्ट घालून पण आपल्याला छान असं परतून घ्यायचं आहे एक मिनिटभर, कारण कसं लसणीचा ना कच्चा असा वास येतो त्याला, त्याच्यामुळे मग ती छान परतून घ्यायची तेलावरती. त्यानंतर मग एक टॅमॅटो घातलेला आहे मी बारीक चिरून. आता तो सुद्धा कांद्यासोबत आपल्याला चांगला परतून घ्यायचा आहे. तर आता इथे बघा कांदा टॅमॅटो चांगलं परतून घ्यायचं. आता इथे ना कांदा लवकर शिजण्यासाठी थोडंसं मी मीठ घालते. तर इथे बघा मी अर्धा चमचाभर मीठ घातलेलं आहे. नंतर हळद घातली आणि आता आपल्याला यामध्ये घालायचं आहे कांदा लसूण मसाला, एक चमचाभर घातलेला आहे मी. आता इथे मी एकच चमचा वापरला कारण हा मसाला थोडा तिखट आहे. त्यानंतर इथे घातला एक चमचा गरम मसाला. आता हे सगळे मसाले आहेत ते तेलावरती चांगले परतून घ्यायचे कांद्यासोबत. तर इथे बघा आता कांदा टॅमॅटो आणि हे मसाले छान अगदी परतून घ्यायचे. आता नंतर मी यामध्ये घालणार आहे इथे दोन चमचे दही. दही घातल्यामुळे ना या भाजीला खूप छान अशी टेस्ट येते, छान होते भाजी. आणि इथे ना दही घालताना आंबट दही नाही घालायचं. तर इथे बघा आता दही घातल्या घा आणि दही घालताना ना इथे गॅस आहे तो आपल्याला स्लो ठेवायचा आहे. तर इथे बघा आता दही घातल्याच्या नंतर मी छान अगदी तेलावरती असं परतून घेतलं आहे बघा सगळा मसाला. आणि मसाल्याला तुम्ही इथे बघू शकता छान असं तेल सुटलेलं आहे. त्यानंतर एक बारीक चिरून घेतलेला बटाटा आणि इथे घातलेले आहेत हे मटार. तर आता हे मटार आणि बटाटा ह्या मसाल्यासोबत चांगले मिक्स करून घेऊया, परतून घेऊया. हे बघा. आणि त्यानंतर आपल्याला मग यामध्ये घालायचं आहे थोडंसं पाणी. तर मी पाणी इथे जास्त घालणार नाही आहे कारण कुकरमध्ये तुम्हाला माहिती आहे भाज्या ह्या वाफेवरच जास्त शिजतात. तर इथे बघा एक वाटी मी हे एक बाऊल पाणी घातलेलं आहे. आता मिक्स करून घेतलं, झाकण लावून तीन शिट्ट्या करून घेते आता ह्या भाजीला. तर आता इथे तुम्ही बघू शकता तीन शिट्ट्या झालेल्या आहेत आणि गॅस पण म्हणजे कुकर आपला थंड झाला आहे, मी गॅस बंद केलेला आहे. तर इथे तुम्ही बघू शकता आपली भाजी आहे ती रेडी झालेली आहे. इथे तुम्ही बघू शकता भाजी पण आपली छान म्हणजे बटाटा वगैरे शिजलेला आहे आणि पाणी पण त्यामध्ये म्हणजे जास्त नाही, थोडंच जे आपण घातलं होतं तसं म्हणजे थोडंसं पाणी ठेवायचं, एकदम सुकी नाही करायची, कारण का आपल्याला ना चपातीसोबत वगैरे भाकरीसोबत खाता येते. तर आता मी कोथिंबीर घातलेली आहे. आता एका बाउलमध्ये काढून घेऊया. इथे तुम्ही बघू शकता मी आता इथे बाउलमध्ये भाजी आपली आहे ती काढून घेते.
आणि ही ना सकाळच्या डब्यासाठी झटपट अशी भाजी तयार होते. हे बघा, आणि कुकरमध्ये तीन शिट्टामध्येही छान मटार पण शिजतात आणि बटाटा पण. तर आता इथे तुम्ही बघू शकता आपली भाजी रेडी झालेली आहे. तर मग आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती नक्की कमेंट करून सांगा. आणि या अगोदरसुद्धा मी म्हणजे भाजीचे प्रकार जे दाखवलेले आहेत ते सुद्धा तुम्ही रेसिपी नक्की बघा. तर आजची ही मटार आणि बटाट्याची भाजी तुम्हाला कशी वाटली ती नक्की कमेंट करून सांगा. आणि भेटूया अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय, धन्यवाद.